या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि financial partner Vardhman furniture VAIJAPUR.
काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे आणि या दुर्दैवी मृत्यूमुळे कार्यकर्त्यांवरती देखील दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. काल मी फेसबुकवरती एक पोस्ट पाहिली होती. VAIJAPUR तालुक्या राष्ट्रवादीचे नेते पंकज ठोंबरे एक भावनिक पोस्ट खरं तर केलेली होती की दादांबद्दल लिहिताना त्यांनी दादांची आठवण सांगितली होती, पंकज घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी ठाम आहे. आणि त्याच बराच खरं तर त्यांनी त्यांचा तो प्रसंग सांगितला होता. कालपासून मी जेव्हापासून त्यांना संपर्क साधतोय, मात्र माझं जेव्हा त्यांच्याशी फोनवर बोलणं झालं तर मी आत्ता काहीच बोलू शकत नाही अशा भावनिक ते होते. मात्र या सगळ्या दुःखातून खरं तर कार्यकर्ते राज्यातले बरेच लोक यातून दुःख सावरण्याच्या याच्यातून नाही आहे. मात्र या सगळ्यानंतर आत्ताच थोड्या वेळापूर्वी अजितदादांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजलीचा एक कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता आणि तो जो पार पडल्यानंतर माझ्यासोबत बोलण्यासाठी पंकज ठोंबरे आहेत. काल तुम्ही एक भावनिक पोस्ट केली, काय दादांची आठवणी सांगता?
दादाची आठवण अशी सांगायची म्हणजे माझा ज्यावेळेस पक्षप्रवेश होता तर दादांनी त्यावेळेसच सांगितले, करता जो एखादा कार्यकर्ता आपल्या पक्षात येण्याचे तयार असेल तर त्याला कोणी विरोध करू नये आणि जर का कोणी विरोध करत असेल तर मी त्याचा प्रवेश वैजापूरला जाऊन या ठिकाणी करेन. कारण की त्यांनी बघितलं का मी ज्यावेळेस जिल्हा परिषद मेंबर होतो, दादाकडं वारंवार माझ्या जाण्याचा योग आला पक्षप्रवेश वेळेस, तर दादा म्हणे असे कार्यकर्ते जपले पाहिजे, पक्षाने पक्षामध्ये प्रवेश दिले पाहिजे. जयंत पाटलाला सुद्धा सांगितलं का यांना माणसाला आपल्याला पक्षामध्ये घ्यावं लागतं, त्यावेळेस आपला पक्ष कुठंतरी बळकट होईल. अशा बऱ्याचशा आठवणी दादाच्या आहे. पक्षप्रवेशाच्या वेळेस असतील, त्यानंतर बरेच वेळेस मुंबईला पक्षप्रवेश झाल्यानंतर मुंबईला गेलो, मुंबईला आपल्या VAIJAPUR तालुक्यातले बरेचसे कामं त्या ठिकाणी घेऊन गेलो, तर निश्चित दादांनी ते कामं सोडायचा प्रयत्न या ठिकाणी केला. आणि दादाचं एकच म्हणणं होतं, पंकज आपल्या तालुक्याचं काम, आपल्या लोकांचं काम करत जा, मी गंभीरपणे तुझ्या पाठीशी कायम उभा राहीन, असं दादांचं माझ्याला शब्द म्हणजे दादांनी सांगितलं होतं.
बरं, खरं तर तुम्ही कालही मी तुम्हाला भेटलो, तुम्ही अतिशय भावनिक झाला होतात. हा सगळा अपघाताची बातमी कळल्यावर काय वाटलं हो म्हणाल?
काल म्हणजे बोलायचं म्हणजे काल सकाळी मी वाघलगावला या ठिकाणी होतो आणि अचानक माझा सहकारी धीरज त्यांनी सांगितलं दादाचा अपघात झाला आहे, विमान क्रॅश झाले. आज पायाखालची वाळू सरकली. असं मनात पण येत नाही का दादा आपल्यामध्ये नाही आज. कारण की दादाचा मी ज्यावेळेस 21 तारखेला ज्या पक्षाचा फॉर्म भरला त्या दिवशी मी रात्री दादांशी या ठिकाणी बोललो, दादा आपण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या ठिकाणी उभे केलेले आहेत, तुमची मला वेळ लागते, सभेची वेळ लागते, तेवढी मला द्या, असं तो शेवटचा कॉल त्या ठिकाणी दादांना झाला. दादांनी सांगितलं का तुला म्हणजे PSC चर्चा करून 3 तारखेची मला या ठिकाणी वीरगाव या ठिकाणी दादांनी सभासुद्धा दिली होती. मागं माझा पक्षप्रवेश झाला त्यावेळेसुद्धा दादा या ठिकाणी आले होते. आणि
बरं, त्यातली अजून एक महत्त्वाची आठवण म्हणजे ज्यावेळेस तुमचा पक्षप्रवेश झाला होता तोही फेब्रुवारीचाच महिना होता. आत्ता निवडणुकी तोंडावली होती, दादांची सभा निश्चित बोलल्या गेली होती, मात्र ही सभा अधुरी राहिली. काय आठवण सांगून गेली?
एक नेता एखाद्या कार्यकर्त्याच्या ज्यावेळेस स्वतः या ठिकाणी कार्यकर्ते खंबीरपणे उभा राहतो, कारण की दादाला माहिती आहे उद्या आपल्याला जर काही करायचं असेल वैजापूरमध्ये आपला हा कार्यकर्ता खंबीर आहे, याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या VAIJAPUR शहराचं तालुक्याचं काम करता येईल.
बरं, खरं तर कालही तुम्हाला मी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र कार्यकर्तेही आज खूप नर्वस दिसले. या सगळ्यामधून एक कार्यकर्ता म्हणून दादा तुमच्या घरी आले होते, मोठ्या कार्यालयाचं उद्घाटन आले होता, दादांचा फोटो इकडे आत्ता या आसरा फोटो दिसला, काय वाटतो हा सगळा फोटो बघून? आजही दादांची आठवण काय सांगते?
दादाची आठवण सगळं कार्यकर्त्यांना अक्षरशः काल असं घरातलं आपलं कोणी व्यक्ती गेलं आहे असं या ठिकाणी दुःख झालं. एक चांगला नेता आम्ही गमावला, महाराष्ट्राने नाही पूर्ण राज्याने या ठिकाणी पूर्ण देशाने या ठिकाणी गमावलेलं, कारण त्यांची काम करायची पद्धत जी होती एकदम तडकाफडकी काम होत असेल तर हो म्हणत नसेल होतं नाही म्हणत होतं. माझं बऱ्याच वर्षापासून आमच्या पुरणगावच्या पुलाचा जो प्रश्न होता ते दादाच्या माध्यमातूनच तो मार्गी लागलेला आहे. म्हणजे अक्षरशः अधिकाऱ्यांनी तत्परतेने दादांनी स्वतःने सांगितलं माझा या स्वतःचा या कामामध्ये इंटरेस्ट आहे, हा काम झालं पाहिजे, मला बाकीचं काही माहीत नाही. आणि दादाच्या म्हणण्यानुसार तो पूल या ठिकाणी झाला. आमच्या आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचं काम दादांनी या एवढ्या वर्षात या ठिकाणी केलं. आता
बरं, दादांची आज एक AI clip खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत आणि अनेक पेजवरती आम्हाला दिसली आणि दादांचा तो आवाज सांगण्यात आला. कार्यकर्त्यांना आव्हान करणारा दादांचा तो आवाज होता की काम करत राहा, आपली सेवा करत राहा. काय वाटलं हा आवाज ऐकून आणि दादांनी दिलेले हे सगळे AI through दिलेले आठवण किंवा दादांनी सांगितलेले शब्द ऐकून?
दादांचे AI व्हिडिओच्या माध्यमातून जे शब्द दिले, काम करत राहा, आपल्या भागातल्या लोकांचं काम करत जा, गोरगरिबांचं काम करत जा. मी जरी आज तुमच्यामध्ये नसलो पण आपला पक्ष असन म्हणजे दादा असतील, गोरगरिबांचे प्रश्न सोडायचा प्रयत्न करा, एवढंच कार्यकर्त्याला या ठिकाणातून संदेश देण्यात आला दादा. आणि वाईट वाटतंय एक चांगला नेता आम्ही या ठिकाणी गमावला आहे.
बरं दादा, आता दादांचं खरं तर निधन झालेलं आहे. हा सगळा दादांचा जे शब्द होते, दादांचं जे काम करण्याची पद्धत होती तेच खरं तर पुढं घेऊन जाणं तुमचं कर्तव्य असणार आहे. कशा पद्धतीनं हा दादांचा जो कामाची पद्धत आहे ती पुढे खरं तर तुम्हाला घेऊन जायची आहे?
दादांनी जे सांगितलं ते आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून अंमलात आणू आणि जास्तीत जास्त गोरगरिबांची सेवा करायचा प्रयत्न आमच्या निश्चित आमच्या राष्ट्रवादी जेवढे कार्यकर्ते असेल, मी असेल स्वतः असेल, बाकीचे कार्यकर्ते असेल, ते सर्व दादा स्वप्न पूर्ण या ठिकाणी करते. आणि ती खरं म्हणजे दादाला आमच्याकडून श्रद्धांजली असेल.
बरं, न भरून निघणारी पोकळी आहे.
दादासारखा माणूस परत होणारच नाही कधी. तडकाफडकी जे निर्णय घ्यायची क्षमता त्यांच्यामध्ये अशी बाकी कोणामध्ये दिसत नाही.
बरं, आपण बघितलं की अशा पद्धतीनं खरं तर अनेक कार्यकर्त्यांच्या भावना आपण जाणून घेतल्या. मी कालपासून खरं तर पंकज यांच्याशी संपर्क साधत होतो, मात्र अशा पद्धतीनं धक्का बसल्यानंतर कार्यकर्ता देखील जे प्रेम असतं नेत्यांवरचं ते प्रेम बोलूही शकत नाही अशा खरं तर अवस्थेत ते होते. आणि या सगळ्यानंतर आज जो श्रद्धांजलीचा कार्यक्रम झाला त्यानंतर पंकज ठोंबरे यांनी आपल्या देखील भावना व्यक्त केल्या, दादांबद्दलचे आपले अनुभव सांगितले. त्यावरून अजित पवार किती मोठे नेतृत्व होते हे देखील आपल्याला खरं तर समजलेलं आहे. त्यांच्या कुटुंबातल्या एका लहान मुलीने देखील दादांची आठवण सांगितली. म्हणजे माणूस किती मोठा असला तरी छोट्या मोठ्या मुलांमध्ये देखील त्याचं किती महत्त्व होतं हे देखील त्यांच्या कर्दळ कुटुंबातल्या मुलीने सांगितले. माझा सहकारी कृष्णासोबत मी Nitin Thorat, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.